आयुष्यभर मरमर राबलो तरी मला घेता आलं नाही घर, पण तुम्हाला सांगतो आपला वादा चॅनल आहे ना मित्रांनो, एक नंबर, एक नंबर, एकच नंबर. ही आहे बाल्कनी. अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचा टू बी एच केचा फ्लॅट आहे मित्रांनो. सुंदर प्रॉपर्टी आहे, बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही येऊ शकता. बंधन बँकेची बँकेने सील केलेली प्रॉपर्टी तुम्ही हक्काने घेऊ हक्काने घेऊ शकता आपला वादा न्यूज चॅनलच्या मार्फत. समोर असा मोठा प्रशस्त डांबरी आहे, असा काही मोठा प्रशस्त हॉल आहे, मोठ्या मोठ्या विंडोज आहेत. तुमची दिवाळी या ठिकाणी साजरी करा. दिवाळी तोंडावरती आहे, दीड महिन्याच्या अंतरावरती दिवाळी आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या दिवाळीमध्ये या वास्तूचं पूजन करा आणि या फ्लॅटचं मालक व्हा. सुंदर असा ह्या प्रशस्त हॉल आहे. समोर आपण पाहतोय ते असं एक सुंदर असं किचन आहे, देवघर पण आहे, प्रशस्त मोठं देवघर आहे. तुम्हाला किचन रूम पण सुंदर आहे. पाण्याची चोवीस तास सोय आहे. बारामतीमध्ये येऊन तुम्ही जर पाण्याचा दुष्काळ आहे असं जर म्हटलं तर मित्रांनो चुकीचं आहे, कारण बारामती म्हटलं की पाण्याचं माहेरघर, कुठं पण पाणी, चोवीस तास पाणी मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि आपल्या अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचे मालक होऊ शकता. समोर आहे ते आपलं बाथरूम, खतरनाक असं तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. सुंदर प्रॉपर्टी. समोर आहे प्रशस्त असा बेडरूम. बेडरूम पण अगदी छान आहे मित्रांनो, तुम्ही येऊ शकता आणि आपल्या या अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचे मालक होऊ शकता. समोर आहे आपल्या दुसरा बेडरूम, एक बेडरूम हा दुसरा बेडरूम, पुढचा हॉल, इकडं किचन, इकडं वॉशरूम, संडास bathroom. Two B H K flat आहे अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचा. याच्यानंतर आहे प्रशस्त अशी मोठी बाल्कनी. या बाल्कनीमध्ये आपण यायचं आहे आणि छानपैकी इथं खुर्ची मांडायची आणि छानपैकी असं पुढचा व्ह्यू बघायचा आहे आणि सुंदर असं पेपर वगैरे काय तुमचं व्हॉट्सअप चॅटिंग बटिंग करत ह्या इथं तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी खुर्ची मांडून तुम्ही हा निसर्ग बघू शकताय. ऊस वगैरे या ठिकाणी भरपूर काही निसर्ग बघण्यासारखा आहे. वाहनं वगैरे आहेत, चोवीस तास वाहणारा हा रस्ता आहे. आणि ह्या हा स्पॉट जो आहे हा स्पॉट आहे खरं तर मित्रांनो बारामतीपासून शिवाजी चौकाच्या थोडं पुढं गेलं की तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. तो एकच वादा, आपला वादा. आणि हा फ्लॅट आहे मित्रांनो पहिल्याच मजल्यावरती फ्लॅट आहे. सुंदर असा प्रॉपर्टी आहे, अकराशे पन्नासची प्रॉपर्टी आहे. शिवाजी चौक.